घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग आहेत, त्यापैकी एक मार्ग म्हणजे ब्लॉगिंग. आणि ब्लॉगिंगमध्ये भरपूर सारे असे पार्ट्स आहेत ज्याच्यावरती जर तुम्ही शिकलात तर खूप मस्त असे पैसे कमाई करू शकाल. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक पार्ट आहे webstory. Webstory काय आणि वेबस्टोरीवरून लोक लाखो काय करोडो रुपयेसुद्धा कमवत आहेत, हे कसं पॉसिबल होत आहे, webstory आहे काय, वेबस्टोरीवरून आपण पैसे कसे कमाई करू शकतो, सर्व माहिती मी तुम्हाला प्रॅक्टिकलसहित या व्हिडिओमध्ये देणार आहे. या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त webstory काय आहे हेच सांगणार नाही आहे, तर webstory कशी क्रिएट करायची याबाबतीत थोडंसं ओव्हरव्यूज तर मी तुम्हाला देणारच आहे. शिवाय वेबस्टोरीच्या काही टॉपिक्सच्या रिगार्डिंगसुद्धा तुम्हाला मी माहिती, भरपूर सारी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला वेळ न घालवता तुमचा मी सुरू करतो या व्हिडिओला की webstory म्हणजे काय. मित्रांनो, webstory म्हणजे जसं की आता एक स्टोरीज आहे, पण ती वेबसाईटवरती जी आपण पब्लिश करतो त्याला webstory म्हणतात. मला काय करायचं आहे की गुगल ट्रेंड्स नावाचा ऑप्शन्स आहे, गुगल ट्रेंड्स नावाच्या ऑप्शन्सला तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी आल्यानंतर आहे ना एक्सप्लोअर ट्रेंडिंग नाव, तर हे जे काही तुम्हाला दिसतं इथं धोनीने छोडी चेन्नई सुपर किंग की कप्तानी, तर हे एक न्यूज कव्हर करतं. थोडक्यात काय करतं, न्यूज कव्हर करतं. आता पहा की इथे असं लिहिलेलं आहे की इथे मी आता याला क्लिक करतो, धोनीने छोडी कप्तानी. आता इथे सुद्धा माझं आता ओपन झालेलं आहे. हे बघा स्टॅपल्स अँड ग्रेन्स किती व्यवस्थित दिसतं, हा इमेज किती भारी दिसतं, युनिक सिलेक्शन्स, हे webstory आहे. तर या अशा वेब स्टोरीज तुम्ही बनवू शकता. हे webstory कशा बनवायच्या आणि का बनवायच्या या बाबतीत आपण माहिती घेऊया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेबस्टोरीचा हा कसा आहे की ज्यावेळेस गुगलला ह्या वेबस्टोरीला काय असं डिमांड देतो आहे, कारण ह्या वेबस्टोरीवरून अनेक लोक इझी वाटतं, वाचायला इझी वाटतं, समजायला इझी वाटतं, अंडरस्टँडिंग नॉलेज आहे आणि तुम्हाला ब्लॉग्स इतकं सर्व वाचायची गरज नाही, तुम्हाला पूर्णपणे स्टोरीमध्ये सर्व गोष्टी दिसून येतात. तर वेबस्टोरीला आजकाल जो आहे त्याला खूप मोठा डिमांड आलेला आहे आणि या वेबस्टोरीला बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागतं या गोष्टी पण पाहणं खूप गरजेचं आहे. तर webstory ही क्रिएट करण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची लागते एक इमेज आणि आपल्याला थोडंसं नॉलेज लागतं की ज्या नॉलेजवरती आपल्याला webstory क्रिएट करायची आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की समजा तुम्हाला इथं ट्रेंड्स, गुगल ट्रेंड्सला टाकायचं आहे. गुगल ट्रेंड्स जर ज्यावेळेस तुम्ही इथे टाकता त्या गुगल ट्रेंड्सला गुगल ट्रेंड्स ज्यावेळेस तुम्ही इथे टाकता तर गुगल ट्रेंड्समध्ये इथं ते टॉपिक्स आहेत ना, ते टॉपिक्स तुम्हाला सिलेक्ट करावे लागतात. जसं की आता तुम्ही इथं आलात आणि होममध्ये तुम्ही खाली गेलात, समजा इथं होम आहे, ट्रेंडिंग नावचं इथं ऑप्शन्स आहे. आता ट्रेंडिंग नावच्या ऑप्शन्सला तुम्हाला इथं IPL बघा, ह्या IPLच्या रिलेटेड जे काही आहे त्या IPLच्या रिलेटेड सध्या 1 मिलियनच्या वरती लोकं सर्च करत आहेत. म्हणजे इथली एवढी सर्चेस आहेत, तर हे सर्चेस, हे डिस्कवर पेजेस हे कायम तुमच्या ब्लॉग्सवरती येतात. मग आता हे बघा, इथे आल्यानंतर तिथं क्लिक केल्यानंतर डायरेक्ट हा ब्लॉग्सवरती आला. याचा अर्थ असा आहे की काही काही लोकांचे ब्लॉगसुद्धा डिस्कवर पेजेसमध्ये येतात. आणि तुम्हाला जर काही स्टोरीज बघायचे असतील तर ते स्टोरीजसुद्धा तुम्ही बघू शकता. जसं की CSK versus RCB, ह्याच्यावरती तुमचे हे जे काही ब्लॉग्स आहेत हे सर्व ब्लॉग्स तुमचे गुगल वेब स्टोरीजवरती येतात. आता हे Webstory kashi banvayachi, webstory आपल्याला बनवण्यासाठी काय करावं लागतं, या सर्व गोष्टीचं उत्तर तुम्हाला मी देतो. पहा, तुम्ही मोबाईल वापरताय, मोबाईलवरती तुम्ही गुगल टाकलात तर तुम्हाला लगेच webstory तिथे पाहायला भेटेल. तर अशा पद्धतीनं मी ज्यावेळेस हे माझ्या मोबाईलचं स्क्रीन ओपन केलं त्यावेळेस मला इथे असं गुगल आणि खाली इथं डिस्कवर नावाचा ऑप्शन्स दिसतो. या डिस्कवर नावाच्या ऑप्शन्सच्या खाली तुम्हाला India's 21 century Pushpak Viman set for a launch day today 7 AM बघा हे दिलेलं आहे आणि इथे काहीतरी लिहिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर खाली मला एक अशी 10 vegetables that can beats eggs. याच बाबतीत तर तुम्ही पाहायचं झालं तर खाली गेल्यानंतर तुम्हाला आणखी काही असे webstory दिसतील आणि खाली असे काही ब्लॉग्स पण दिसतील की ज्याला गुगल वेब स्टोरीनी प्रमोट केलेला आहे. तर आता मी तुम्हाला माझ्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती येतो. मी आता माझ्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती घ्यायची असेल तर मी इथे गुगलवरतीच webstory टाईप केलं आणि इथं वरती आलो. तर इथे गेट स्टार्टेड नावाची गोष्ट आहे. इथे गेट स्टार्टेडला मी जर क्लिक केलं तर इथे तुम्ही पाहू शकता या वेबस्टोरीमध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी दिसतील. जसं की तुम्ही हे webstory क्रिएट करताय, हे इथे भरपूर सारे असे वेबस्टोरीज आहेत. How money is made किंवा the burger sister of a Kenya, हे तुम्ही पाहू शकता. हे सर्व webstory आहेत. त्यातल्या एखाद्या वेबस्टोरीला मी जर क्लिक केलं आणि त्या वेबस्टोरीला मी जर पूर्ण वाचलं तर म्हणजे तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन्स एकाच ठिकाणी तुम्हाला भेटेल. आता ही webstory तुम्ही हिंदीमध्ये, मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये, कोणत्याही वेबस्टोरीमध्ये तुम्ही करू शकता, त्याचा काही इश्यू होणार नाही आहे. इथे थोडासा लोडिंगला वेळ घेतो आहे मी, त्यासाठी तुम्हाला दुसरा आणखी एक webstory तुम्हाला मी दाखवतो. तोपर्यंत हे तुम्ही पाहून घ्या. आता मी इथे तुम्ही ही जी webstory आहे ती webstory कोणत्याही कॅटेगरीनुसार तुम्ही ही webstory बनवू शकता. जसं की आता एनिमल आहे तर एनिमल कॅटेगरीवरती तुम्ही बनवायचं असेल तर एनिमलच्या रिलेटेड तुमची ही webstory जर ट्रेंडिंग्सला आली तर तिथे तुम्हाला भरपूर सारे क्लिक्स आणि भरपूर सारे जे काही तुम्हाला ब्लॉगिंगचा ट्रॅफिक आहे ते ब्लॉगिंगचं ट्रॅफिक्स तुम्हाला खूप साऱ्या भेटतं. त्याचबरोबर तुम्ही आर्ट्स आणि कल्चरच्या बाबतीत webstory लिहित असाल किंवा webstory वाचायचं असेल तर तुम्ही वाचू शकता, पाहू शकता, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर ब्युटी आणि फॅशन्सबद्दल लिहिलं जातं तर ब्युटी आणि फॅशन्स लिहिलं जातं. आता मी जे काही हा webstory ओपन केला होता मगाशी तो आता इथं ओपन झाला. तर आपण काय करूया की हा जो webstory आहे की the destinations to see wild Life with your kids. त्यानंतर इथं मी पुढे आलो. त्याच्यानंतर इथे आणखी एक स्लाइड्स दिसत आहे जे समोर येताना दिसतं आहे आणि त्याच्यानंतर खाली इथं तुम्हाला इथे काही लाईन्स दिसतात, ते लाईन्स त्याच्या रिलेटेड दिसतात किंवा काहीतरी इन्फॉर्मेशन दिसतात. एक लक्षात ठेवा, ही webstory म्हणजे काय असते की तुम्हाला एक स्टोरी सांगितली जाते. ही स्टोरी फक्त शॉर्ट्समध्ये असेल पण त्यामध्ये मिनिंगफुल स्टोरी असेल. जसं की पिक्चरचा ट्रेलर असतो, त्या ट्रेलरप्रमाणे ही स्टोरी असते. तर अशा पद्धतीने ही स्टोरी क्रिएट केली जाते. आपण काय करूया की ही स्टोरी बघा, आता इथं भरपूर पेजेस इथं त्यांनी लावलेले आहेत. इथे 8-9 पेजेस तरी तुम्हाला मिनिमम लावावं लागतात पूर्णपणे आणि त्याच्याने तुमची ही स्टोरी पुढे लोकं जर पाहिले तर त्याला खूप म्हणजे खूप डिमांड आणि खूप असे क्लिक्स तुम्हाला मिळाल्यामुळे या वेबस्टोरीला खूप मोठा डिमांड्स येतो. आपण आणखी काही वेबस्टोरीज आपण पाहणार आहोत आणि हिंदीमध्ये पाहूया. आपण webstory जर आपल्याला लँग्वेज जर सिलेक्ट करायचं असेल तर आपण हिंदीमध्ये पाहूया. तर आपण काय करूया की इथे आल्यानंतर तुम्ही इथं पहिल्यांदा मी तुम्हाला हे सांगतो की webstory तुम्ही डिझाईन्स आणि DIVमध्ये बनवू शकता, एंटरटेनमेंटमध्ये तुम्ही करू शकता, त्यानंतर फायनान्समध्ये करू शकता, फूड्समध्ये करू शकता, तुम्ही फूडमध्ये पण तुम्ही webstory बनवू शकता, त्यानंतर गेमिंगमध्ये बनवू शकता, त्यानंतर इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझममध्ये बनवू शकता, सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये पण तुम्हाला भरपूर सारे असे webstory पाहायला भेटतील, तसे तुम्ही बनवू शकता. त्यानंतर स्पोर्ट्स आणि फिटनेसमध्ये ही webstory बनवू शकता. योगाज फॉर डे, बघा इथे किती व्यवस्थित लिहिलं आहे, योगाज फॉर डिजेशन. तर त्याच्यानंतर तुम्ही इथे भरपूर सारे असे webstory आहेत. त्याच्यानंतर ट्रॅव्हल्समध्ये तुम्ही जाऊ शकता, ट्रॅव्हल्समध्ये तुम्ही webstory बनवू शकता, वेलनेसमध्ये बनवू शकता. हे अशा पद्धतीने तुम्ही वेबस्टोरीज बनवू शकता. गेट स्टार्टेडला क्लिक केला तर इथे तुम्हाला ऑलरेडी युजिंग अ वर्डप्रेस, तर तुम्ही जो कोणी वर्डप्रेस शिकता येता, तुम्हाला वर्डप्रेस जर शिकायचं असेल तर तुम्हाला webstory यावी लागते. आता हे वर्डप्रेस शिकण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम काय करावं लागतं, वर्डप्रेस शिकण्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला डोमेन आणि हॉस्टिंग बाय करावं लागतं आणि त्याच्यानंतरच तुम्हाला वर्डप्रेस शिकता येतं. असंही काही नाही आहे, तुम्हाला डोमेन आणि हॉस्टिंग न घेतासुद्धा तुम्हाला वर्डप्रेस शिकता येतं आणि त्या वर्डप्रेसमध्ये तुम्हाला webstory पण शिकता येते, पण तुम्हाला हे लाईव्ह जाणार नाही आणि तिथून तुम्हाला कमाई करता येणार नाही. तुम्हाला कंप्लीट वर्डप्रेसचा जर कोर्स शिकायचा असेल तर तुम्ही माझ्या www.digitalmarathicourse.in या वेबसाईटला व्हिजिट करा आणि तिथे तुम्हाला त्या वेबसाईटला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला कम्प्लिटली वर्डप्रेसचा कोर्स मी फक्त 249 रुपयामध्ये दिलेला आहे. तो कोर्स तुम्ही पूर्णपणे पाहून घ्या. तुम्हाला पूर्णपणे मी त्यामध्ये वर्डप्रेस पूर्णपणे शिकवलेलं आहे. वर्डप्रेसमध्ये आपण पोस्ट कसे बनवायचे त्यामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी मी तुम्हाला शिकवलेल्या आहे. तर आता हे तुम्ही पाहू शकता की web stories for a WordPress plugin. तर एक प्लगइन तुम्ही इन्स्टॉल केलात आणि त्या प्लगइननंतर तुम्ही एक वर्डप्रेसला प्लगइन इन्स्टॉल करा. त्यानंतर जम्प इन टू the guides. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की स्टोरीज ऑन गुगल्स कसं केलं जातं, वे टू गेट स्टार्टेड. तर हे सर्व web story for a WordPress plugin तुम्ही इथं क्लिक करू शकता.
आणि इथं वर्डप्रेस प्लगइनला क्लिक केल्यानंतरच मी इथं लर्न मोरला क्लिक करतो आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की गेट the plugins, तर इथं प्लगइन्स वगैरे आहेत. तर तुम्हाला हे सर्व काही करायची गरज नाही आहे, तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची आहे, तुम्हाला फक्त वर्डप्रेसवरती जायचं आहे आणि तुम्हाला वर्डप्रेसवरती प्लगइन्सनुसार तुम्हाला एक वर्डप्रेसमध्ये जो काही webstory आहे ती webstory तुम्हाला शिकायचं आहे. ती webstory कशी ॲक्टिवेट होते, मी ऑलरेडी webstory कशी बनवायची या बाबतीत मी तुम्हाला ऑलरेडी माझ्या प्लेलिस्टमध्ये गेलात आणि तिथे तुम्ही जर व्हिडिओज बघितला तर तुम्हाला तिथे कळेलच. पण तरीसुद्धा तुम्हाला मी एक नवीन व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल की वेबस्टोरीवरून आपण पैसे कसे कमाई करू शकतो किंवा webstory कशी बनवायची, स्टेप बाय स्टेप असलेली माहिती मी तुम्हाला वेबस्टोरीवरती बनवून देईलच. तर तुम्ही इथे पाहू शकता या वेबस्टोरीवरती जर तुम्हाला करिअर करायचं असेल किंवा तुम्हाला वर्डप्रेसवरती करिअर करून ब्लॉगिंगवरून तुम्हाला लाखो रुपये कमवायचे असेल तर वर्डप्रेसचा हा webstory नक्की शिकून घ्या. webstory कशी बनवायची यासाठी जर तुम्हाला त्याची माहिती हवी असेल तर मला कमेंट करून सांगा, मी दुसरा व्हिडिओ नक्कीच बनवेल. आणि जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही webstory नावाची माझी प्लेलिस्ट आहे आणि तिथे मी तुम्हाला 3 व्हिडिओ दिला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला webstory कम्प्लिटली शिकता येईल. तर हा व्हिडिओ मी या व्हिडिओमध्ये इतकंच माहिती देईल आणि सेकंड पार्ट्स माझा येईल. जर तुम्ही लाईक्स आणि कमेंट्स केलात तर मी मिनिमम 50 लाईक्स आणि 25 कमेंट्स जर तुमचे आले तर मी सेकंड पार्ट्स लवकरच घेऊन येईल webstory बाबतीत. आणि त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हॉस्टिंगरवरती जाऊन आपण एक webstory कशी क्रिएट करू शकतो, म्हणजेच आपण वर्डप्रेसवरती जाऊन आपण एक webstory कशी बनवायची आणि webstory बनवल्यानंतर ते पब्लिश कसं करायचं, त्याच्यासाठी इमेज साईज काय लागते, इमेज कुठून घ्यायचे, आपण वेबस्टोरीमध्ये काय लिहायचं, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सेकंड पार्ट्समध्ये नक्की शिकवेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, बाय.